वाशिम जिल्ह्यात येत असलेल्या मंगरुळपीर शहरातील मुख्य मार्गावर तयार करण्यात आलेल्या सौंदर्यकरणाची तोडफोड करून खाजगी व्यावसायिकांनी मोठे नुकसान केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील यांनी केली होती. एक जून दोन हजार चोवीसच्या रात्री अंदाजे नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास काही समाजकंटकांनी स्वहितासाठी रोडच्या मधोमध बांधण्यात आलेले डिव्हायडर, दुभाजक, त्यातील झाडे व झाडांच्या संरक्षणाकरिता लावण्यात आलेली जाळी अनधिकृतरित्या तोडून विल्हेवाट लावण्यात आल्याने शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया गेला आहे. याची रीतसर तक्रार सामाजिक कार्यकर्ते दिलीप अवगण पाटील यांनी नगर परिषद प्रशासनास केली होती. या तक्रारीवर तीन महिने उलटून सुद्धा कुठलीही कारवाई न झाल्यामुळे अखेर दिलीप अवगण पाटील यांनी नऊ सप्टेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. अखेर दहा सप्टेंबर रोजी मंगरुळपीर नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक इंगोले व नगर अभियंता राठोड यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने सदर उपोषण मागे घेण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाडे, मंगरुळपीर.